नाशिकच्या मालेगाव राज्य उत्पादन विभागाला मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे मनमाड मालेगाव रस्त्यावरील घोडेगाव शिवारात देशी व इंग्लिश दारूचा कारखाना सुरू असल्याची माहिती मिळताच मालेगावच्या राज्य उत्पादन शुल्क विभागानं छापा मारत तयार झालेली दार, मशिनरी, लेबल, खाली बाटल्या असा 70 लाखाचा मुद्देमाल जप्त केलाय. या प्रकरणी चार जणांना ताब्यात घेतलं असून आगामी ख्रिसमस व नववर्षाच्या पार्श्वभूमीवर ही बनावट दारू तयार केली जात असल्याचा संशय राज्य उत्पादन विभागाचे नाशिक विभागाचे अधीक्षक शशिकांत गर्जे यांनी सांगितलंय.
आज रात्री, मध्यरात्री किंवा 2 दिवसामध्ये काय नेमकी आपल्या मार्फत कारवाई करण्यात आली?
गुप्त बातमीच्या आधारे निरीक्षक राज्य उत्पादन शुल्क मालेगाव व त्यांच्या टीमने घोडेगाव शिवार, तालुका मालेगाव येथे छापा टाकला असता बनावट दारूचा कारखाना आढळून आला. त्यामध्ये बनावट तयार दारू तयार करण्यासाठी लागणारी यंत्रसामुग्री असे एकूण 70 लाखाचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. चार आरोपींना अटक केलेली आहे आणि पुढील तपास चालू आहे. तपास झाल्यानंतरच ह्या गोष्टी समोर येतील. नाताळ आणि 31च्या, 31 डिसेंबरच्या अनुषंगाने हे अवैध मद्य तयार होत असावा असा संशय आहे.